बेडूक मेंढक सलटा डालेंगे, काय निपटा डालेंगे, निपटा डालेंगे. 35 साल कोई लाल पैदा नहीं हुआ निपटाने वाला. 100% होणार. आपल्याकडे जेवढे नेते येतात, माननीय गृहमंत्री शहासाहेब आले, माननीय मुख्यमंत्री आले शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्र्यांनी वेगवेगळ्या उपमा दिल्या मला फडणवीस साहेबांनी. मला वाटलं जरा सुसंस्कृत असतील, चांगलं बोलतील. त्याच्यानंतर विनोद तावडे साहेब, सगळे माझे मित्र आहेत, सगळे माझे मित्र आहेत. विनोद तावडे साहेब आले, अध्यक्ष कोणते आले, लोढा साहेब आपल्या इकडूनच चोपाऱ्यातूनच सुरुवात झालेली, आज मंत्री पोचले, पदावर पोचले, ते आले 4 वेळा. काल जेवण दिलं सगळ्यांना राजस्थानी, परवा पालघरला जेवण दिलं, काल वसईच्या व्यापाऱ्यांना, वसईचे कोण गेलेले का जेवायला? म्हणजे जेवण बिवण ठेवून असं सागर संगीतासकट. उद्याला मुख्यमंत्री उत्तर प्रदेशचे येत आहेत. अरे वसई वालों को वसई में ही निपटा डालेंगे, डहाणू तक आने नहीं देंगे. <laughs> यांना माहिती कुठे आहे? मी पालघरून आलाय वसईला, त्याच्यामुळे. आणि वसई वालों को निपटा डालेंगे, वसईवाले तुम्ही आम्ही काय गाजरमुळी आहे का? हा आपला अपमान आहे सगळ्यांचा. वसई वालों को निपटा डालेंगे. 95ला आलेले सगळे निपटवायला. 3 वेळा इलेक्शन पुढे गेली, 3 वेळा इलेक्शन पुढे. इकडे प्रवीणांनी वर्णन केलं का भले भले नेते सगळ्या पक्षाचे, दिघे साहेब, शाबीर शेख साहेब, गणेश नाईक साहेब, राम नाईक साहेब, सगळे मुंबईतले फ्री झालेले, मावळे कावळे घेऊन इकडे आलेले, गल्लोगल्ली फिरत होते.
त्यावेळी आम्हाला फरक नाही पडला. आपल्या माजी महापौर प्रवीणा ठाकूर हे सांगायचं विसरले का साधी NC असेल तर त्यांना मध्ये टाकत होते. 100-150 लोक फुकट 15 दिवस जेलमध्ये गेले, काही अपराध नसताना. उरलेले ज्यांना सांगितलं का अरे बाबा बायकोनी जरी कंप्लेंट टाकली असेल तरी तू पळ, नाही तर तुला पण मध्ये टाकतील. मग अर्धे पळवले. लढणारे कोण योद्धे? इकडे स्टेजवर बसलेले यशस्वी कलाकार एवढेच होते ना आपल्या वसईत, समोर बसलेले कार्यकर्ते, बाकी कोण होते? त्यावेळी काय होऊ शकलं नाही. शेवटी आपण मारली हायकोर्टात अर्ज का मला अटक करा आणि इलेक्शन घ्या. त्यावेळी इलेक्शन झालं, रिझल्ट यायचा तो आला, रिझल्ट यायचा तो आला. अरे तुमच्यात हिमती नाही मिळत. आज सगळ्या महानगरपालिकेमध्ये प्रशासक बसवल्यात, पैसे जमा करण्याचे धंदे. मी आरोप केला, कॉन्ट्रॅक्टरची मीटिंग केला ना, 100 कोटी. मला वाटतं आजच मला आला, आजच मला नोटीस आलाय अब्रू नुकसान भरपाईची. मी आरोप केला म्हणून अब्रू नुकसान भरपाई. राजू, 5 कोटीची नोटीस आलाय. अपमान माझा आहे ना, 5 कोटीची नोटीस. अरे तुम्ही नोटीस देऊन मी काय घरी बसेल का तुम्हाला? कबूल तर केलाय तुम्ही का कॉन्ट्रॅक्टरची मीटिंग घेतलेली, अधिकाऱ्यांची मीटिंग घेतलेली, फक्त कशा करता ते मी सांगितलं. कोणाला कॉर्पोरेशनला किती टार्गेट दिलं, PWD ला काय दिलं, जिल्हा परिषदला काय दिलं, इरिगेशनला काय दिलं, मी आकडे सांगितले. आणि तुमची एवढी कोणती मोठी आबरू तुमची? एक तर 5 कोटीची फक्त मागितली, ही माझी आबरू गेली. आता मी करणार आहे आबरू नुकसान करे, बरोबर ना प्रवीण शेट्टी? हा, अरे मग अरे कोटी तर माझ्या आजूबाजूला फिरत असतात, रमेश कोटी, बाळू कोटी, सिद्धेश कोटी. हा, इकडे सगळ्यांनी सांगितलं, आपली ताकद आहे आपला कार्यकर्ता. मी एकटा जात होता, जव्हार असेल, मोखाडा असेल, वाडा असेल, विक्रमगड असेल, तलासरी असेल, डहाणू असेल, पालघर, गावोगाव लोकांना भेटत होतो. राजेश पाटीलनी जसं सांगितलं, सरपंच, एक अतिशय चांगलं वातावरण. म्हणजे मगाशी बोलल्याप्रमाणे 9 ते 14 बळीराम जाधव हा सगळ्यात माझा फेवरेट. आपल्याकडे मनीषाताई पण इच्छुक होत्या, बळीराम जाधव पण, म्हणजे इच्छुक म्हणजे काही लोक कार्यकर्त्यांनी नावं दिली, पण सगळे 7 उमेदवार एकत्र बसले. मला येऊन सांगितलं, मी सगळ्यांना बसायला सांगितलं का तू, मी मला मला सगळे सारखे.